रामकृष्ण हरिमाऊली. मी गणेश तुकाराम शिंदे आपण सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज ज्ञानोबारायाची पालखी आणि त्यांच्यासोबत असलेली सगळे वारकरी सासवडला मुक्कामाला असतील. उद्या सकाळी जेजुरीत ते खंडोबारायाचं दर्शन त्यांचं होईल आणि पुढं मार्ग ही पालखी मार्गस्थ होईल. तर इकडं तुकोबारायाची पालखी आज यवतला मुक्कामी असेल. यवतच्या कालभैरवनाथ मंदिराच्या प्रांगणात तो जगद्गुरू तुकोबारायाच्या पालखीचा मुक्काम असेल आणि तिथं सर्व वारी वारकऱ्यांना भावणारं असं पिठलं आणि भाकरीचा जबरदस्त असा बेत यवतकरांनी त्यांच्यासाठी केलेला असणार आहे. तिकडं मुक्ता बाईंची पालखी आ त्यांचं आजोळ असलेल्या बीडमध्ये कालच मुक्कामाला आली आहे आणि आजही तिचा बीडमध्येच मुक्काम असणार आहे. सोपान काका जे ज्ञानेश्वराचे बंधू, सासवडला त्यांची समाधी, त्यांची पालखी सोमवारी तेवीस जूनला पंढरपूरकडे तिनं प्रस्थान केलं आहे. दरवर्षीपेक्षा एक दिवसाचा त्या सो सोपानकाकाच्या दिंडीचा प्रवास कमी असणार आहे, कारण एका तिथीचा क्षय झाल्यामुळं एक मुक्काम त्यांचा कमी, वारी वारीचा मुक्काम कमी झाला आहे. त्यामुळं सोपानकाका दिंडीचा पंढरपूरपर्यंतचा प्रवासाचा एक दिवसाच कमीच झाला झालेला आहे. सोपानकाकाची पालखी सासवडून निघाली की मग पुढं ती कोराळ, बारामती, लासुर्णा, अकलूज असं करत भंडी से सेगावला येते. तिथं ज्ञानेश्वर आणि सोपानकाका या बंधूंची भेट होते आणि पुढं वाखरीला मुक्काम होतो आणि वाखरीतून पाच जुलै रोजी त्या पालख्या पंढरपुरात दाखल होतात. सोपानकाका, ज्ञानेश्वर महाराज, निवृत्तीनाथ आणि मुक्ताबाई या चारी भावंडांच्या पालख्यांचं तो पंढरपूरकडं मार्गक्रमण सुरू आहे. निवृत्तीनाथाची पालखी आज अहिल्यानगरला मुक्कामी असणार आहे. तर शेगावच्या संत गजानन महाराजांची पालखी काल कळंब येथे मुक्कामाला होती. आज पहाटे तिनं कळंब सोडलं.
आणि ती पालखी पुढं मग मंगरूळ पाटी, पिंपळगाव डोळापाटी, तिथून भाटशिरपुरा, पुढं देव देवधानोरा असं करत गोविंदपूरला ती दुपारचा विसावा त्या पालखीनं घेतला. तिथं दुपारचं वारकऱ्यांचं जेवण आणि विश्रांती पण झाली. आणि आता ती थोड्याच वेळात पंधरा वीस मिनटात, साधारण अर्ध्या तासात ढोकीच्या तेरणा कारखान्यावर संत गजानन महाराजाच्या पालखीचं आगमन होईल. तिथं सध्या कारखान्याचे जे कामकाज पाहतात ते केशव सावंत, त्याचबरोबर ढोकी येथील प्रमुख प्रतिष्ठित ग्रामस्थ, मान्यवर नेते आणि ग्रामस्थ पालखीचं स्वागत करतील. खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर हे पण गजानन महाराजाच्या पालखीचं तिथे स्वागत करताना आपल्याला दिसणार आहे. असो. आणि उद्या सकाळी गजानन महाराजांची पालखी तेरणा सहकारी साखर कारखान्यावरील मुक्काम संपवून पुढं गोवर्धनवाडी मार्गे तेरला पोहोचेल आणि तिथून ती उपळ्याकडे रवाना होणार आहे. काल सोलापूर आणि पुणे रेल्वे विभागाची बैठक पुणे पुणे येथे होती. या बैठकीला त्या दोन्ही विभागातील खासदार उपस्थित होते. त्यात धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भोपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर हेही उपस्थित होते. त्यांनी या बैठकीत नवीन असा कुर्डुवाडी ते जालना शेगाव या रेल्वे मार्गाला चालना द्यावी, हा रेल्वे मार्गाचं सर सर्वेक्षणाला मान्यता द्यावी हे ही या बैठकीत मांडलं. त्याचबरोबर कुर्डुवाडी ते लातूर रोड हा जो सध्याचा रेल्वे मार्ग आहे, जे त्या रेल्वे मार्गावर ढोकी येथे मुंब लातूर मुंबई, बिदर मुंबई या दोन्ही गाड्याला थांबा थांबा येता जाता थांबा द्यावा. त्याचबरोबर नांदेड ते लोकमान्य टिळक टर्मिनस कुर्ला ही जी आठवड्यातून धावणारी रेल्वे आहे तिला धाराशिव आणि बार्शी या रेल्वे स्टेशनवर थांबा द्यावा अशीही त्यांनी मागणी केली. त्याचबरोबर रेल्वे प्रवाशांना सर्व सुखसुविधा, त्यांचा त्रास त्यांना त्रास होणार नाही याची व्यवस्था रेल्वेच्या सोलापूर विभागानं दक्षतेनं घ्यावी अशीही त्यांनी मागणी केली. या बैठकीला खासदार सुप्रिया सुळे, खासदार श्रीरंग बारणे, लातूरचे खासदार शिवाजी काळगे, त्याचबरोबर माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते आदी मंडळी, त्याचबरोबर रेल्वे खात्याची सर्व अधिकारी उपस्थित होते. आमचे मित्र आणि धाराशिव जिल्ह्यातील खामगाव येथील रहिवासी असलेल्या शाहू पाटोळे यांचं जे मराठीत अन्न हे अपूर्ण ब्रह्म पुस्तक काही वर्षापूर्वी प्रकाशित झालं होतं, त्याचं दोन वर्षापूर्वी मुंबई येथील भूषण कोरगावकर यांनी त्याचा इंग्रजी अनुवाद केला असून त्या इंग्रजी अनुवाद झालेल्या पुस्तकाचं प्रकाशनही जवळपास होऊन एक वर्षाच्या वरचा काळ होऊन गेला आहे. हे पुस्तक सध्या ओ या संस्थेच्या जगातील अनेक भाषांतील पुस्तकांचं जे इंग्रजी अनुवाद होतात आणि ते इंग्रजी अनुवादाची पुस्तकं प्रकाशित होतात त्यासाठी जो पुरस्कार दे देण्यात येतो त्या पुरस्काराच्या यादीत शाहू पाटोळे यांचं दलित किचन्स इन मराठवाडा हे पुस्तक पण त्याच्यात त्या यादीत आहे आणि कदाचित त्या पुस्तकाला पुरस्कार मिळा मिळावा अशीच तमाम धाराशिवकरची मनोकामना आहे. त्यांच्या त्या पुस्तकाला ओचा हा अनु इंग्रजीत अनुवादित इतर भाषिक पुस्तकाच्या याच्यातून पुरस्कार मिळावा हीच अपेक्षा. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद. आपण आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.